नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे परमार्थ वाचन या चॅनेलवर. आज आपण एका अशा अद्भुत व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतल्यावर सगळं भय नष्ट होतं. मारुतीनंदन हनुमानजी. रामभक्त हनुमान फक्त कथा किंवा पुराणापुरते नाहीत, तर ते प्रत्येकाच्या जीवनात आदर्श ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया हनुमानजींकडून शिकण्यासारख्या 5 गोष्टी ज्या आपलं आयुष्यही बदलून टाकतील. 1. भक्ती आणि समर्पण. हनुमानजींचं जीवन म्हणजे श्रीरामांविषयीची अखंड भक्ती. आपणही जर आपल्या ध्येयाशी तसंच जोडून राहिलो तर काहीही अशक्य नाही. आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपल्याला हनुमानासारखं समर्पण शिकायला हवं, कामात, नात्यांत आणि साधनेत. 2. निस्वार्थ सेवा. हनुमानजींनी कधीही स्वतःसाठी काही मागितलं नाही. त्यांचं सगळं जीवन होतं सेवा आणि समर्पण. आजच्या काळात आपण जर थोडं निस्वार्थ भाव ठेवलं तर घर, समाज आणि जग अधिक सुंदर बनेल. 3. धैर्य आणि पराक्रम. लंकेला जळवणं असो किंवा समुद्र ओलांडणं, हनुमानजींनी दाखवून दिलं की धैर्य असेल तर पर्वतसुद्धा हलतात. आपल्याला पण जीवनात भीतीला हरवायचं असेल तर हनुमानासारखं धाडस अंगीकारायला हवं. 4. नम्रता आणि विनय. अशा पराक्रमी हनुमानजी असूनही ते नेहमी म्हणत, सगळं प्रभूचं कृपाशक्ती आहे. आपण कितीही यशस्वी झालो तरी नम्रता आणि विनय सोडू नये. हेच हनुमानजी शिकवतात. 5. श्रद्धा आणि विश्वास. हनुमानजींचं बळ त्यांच्या अंगभूत शक्तीत नव्हतं, तर त्यांच्या श्रद्धा आणि विश्वासात होतं. रामाचं नाव त्यांनी अंतःकरणात बसवलं होतं. आपल्यालाही जर जीवनात अडचणींवर मात करायची असेल तर स्वतःवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. समारोप. म्हणूनच मित्रांनो, हनुमानजी आपल्याला शिकवतात भक्ती, सेवा, धैर्य, नम्रता आणि श्रद्धा. या 5 गोष्टी जीवनात आणल्या तर नक्कीच आपणही संकट पार करून समाधानी जीवन जगू शकतो. जर तुम्हाला आजचं हे वाचन आवडलं असेल तर परमार्थ वाचन चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत जरूर पोचवा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.